Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
सातपूर विभागातील गणेशनगर येथील IT park इमारतीमध्ये मोठी आग लागल्याची गंभीर घटना घडली. इमारतीच्या मीटर बोर्डमध्ये अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने आग मोठ्या प्रमाणात भडकली. या भीषण आगीत दोन रहिवाशी जखमी झाले असून इमारतीमधील मालमत्तेचेही मोठे नुकसान झाले आहे. नाशिक शहरात महावितरणातर्फे नवीन स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम सुरू आहे. त्याच मोहिमेअंतर्गत IT पार्कमधील इमारतीत एकूण 16 स्मार्ट मीटर बसवण्यात आले होते. मात्र हे मीटर बसविल्यानंतर अवघ्या 24 तासातच सर्व मीटर बॉक्समध्ये शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागल्याची लेखी तक्रार रहिवाशी सुनील गुरुकुल आणि इतरांनी केली आहे. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट महेंद्र शिंदे यांनी या घटनेची तात्काळ दखल घेतली आहे. त्यांनी स्मार्ट मीटरची योग्य तपासणी, दुरुस्ती करावी तसेच जखमी आणि बाधित कुटुंबियांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी वीज वितरण कंपनीकडे केली आहे.